जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारीचा माघारीचा आजचा शेवटचा दिवस. दुपारी 3 वाजता या ठिकाणी माघार होणार आहे. एकंदरीत आत्तापर्यंत पंचायत समितीच्या उमेदवारांची माघार जर पाहिली तर तब्बल 8 उमेदवारांनी आत्तापर्यंत माघार घेतलेली आहे आणि जिल्हा परिषदेचे 2 उमेदवार जे आहेत त्यांनी माघार घेतलेली कळती आहे. त्याच्यामध्ये एक भाजपचे उमेदवार आहेत की त्यांची पण माघार झालेली आहे. राजुरी गटातल्या ज्या भाजपच्या उमेदवार आहेत शांता गौळी मॅडम, त्यांनी माघार घेतलेली या ठिकाणी आपल्याला कळते आहे. परंतु एक प्राथमिक चर्चेत आणखी एक गोष्ट मात्र लक्षात येते की माघारीचा आजचा शेवटचा दिवस असताना आज मात्र तब्बल 8 जिल्हा परिषद गट आहेत आणि 8 जिल्हा परिषद गटापैकी 5 जिल्हा परिषद गटामधनं भाजपचे उमेदवार माघार घेण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशा प्रकारची चर्चा या ठिकाणी आहे. थोड्या वेळात आपली ही सगळी बाब कळणार आहे, परंतु मिळालेली माहिती ही खात्रीशीर सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते की जवळपास 5 जिल्हा परिषद गटांमधील उमेदवार हे माघार घेणार आहेत. एकंदर जर ही माघार घेणार असेल तर राज्याचा विचार करत असताना राज्यामध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती आहे. नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये काही तफावत झाली होती, अगोदर युती ठरली होती, नंतर त्यामध्ये बिघाडी झाली आणि मग शिवसेनेने पण आपले उमेदवार दिले, भाजपनं काही ठिकाणी आपले उमेदवार दिले, निकालाला शिवसेनेचा नगराध्यक्ष झाला आणि नंतरचं बरंच काही वातावरण झालं. भाजपचे 2 उमेदवार जुन्नर नगर परिषदेमध्ये निवडून देखील आले. आता मात्र जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची निवडणूक होती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या 8च्या 8ही विभागामध्ये भाजपनं आपले उमेदवार दिले होते, परंतु आत्ता जी सूत्रांकडून माहिती मिळते त्यामध्ये जवळपास 5 उमेदवार आपले उमेदवारी अर्ज मागं घेणार आहेत. म्हणजेच एकंदर राजकीय गणित जर पाहिलं तर पुढच्या कालखंडामध्ये अशी काही परिस्थिती घडू शकते का की शिवसेना आणि भाजप हे एकत्रित येतील आणि उरलेल्या 3 ठिकाणी मात्र मैत्रीपूर्ण लढत होईल, अशाही प्रकारची बाब होऊ शकते की ते उमेदवार भाजपचे उमेदवार जे आहेत ते शिवसेनेला, शिवसेनेचे उमेदवार आहेत भाजपला, असं काही करून या ठिकाणी मतां मिळवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो का? या जरदरच्या बाबी आहेत सगळ्या, परंतु एकंदरीत राजकारणामध्ये जर विचार केला तर अशी काही बाब होऊ शकते. म्हणजे एकंदरीतच जर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी असेल, अजित पवार गट राष्ट्रवादी असेल, हे ज्यावेळेस एकत्र येत आहेत आणि एकत्रित येऊन या जुन्नर तालुक्यातील 8 जिल्हा परिषद उमेदवारांमध्ये एकत्रित ते लढत आहेत आणि हीच बाब पाहून शिवसेना पण भाजपबरोबर जाऊ पाहतीये आणि एकत्रित युती करून ती युती जी असेल ही मात्र छुपी आहे की काय हे थोड्या वेळात आपल्याला कळणार आहे. मग अशा पद्धतीने उमेदवार निवडून द्यायचे अशा प्रकारची एक रणनीती आखण्याचा प्रयत्न असू शकतो असंही काही वाटते. पाहूयात येणाऱ्या कालखंडामध्ये आपली ही बाब कळणार आहे. ही बाब आपण सगळी तुमच्यासमोर मांडणार आहोत. ब्युरो रिपोर्ट, Vaarta Vishva.